नमस्कार, मी Swanand Joshi, Foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मोस्ट रिक्वेस्टेड रेसिपी दाखवणार आहे. आज आपण करणार आहोत खमण ढोकळा. सॉफ्ट स्पॉन्जी असा ढोकळा घरच्या घरी कसा करायचा ह्याची रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. अनेकदा बाजारात मिळतो तसा ढोकळा घरी आपल्या होत नाही, काही चुका होतात, काही टिप्स असतात त्याच्यासाठी. तर आज पूर्ण टिप्ससहित मी तुम्हाला ढोकळा दाखवणार आहे. ढोकळा करत असताना काही प्रमाण जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण प्रमाणात थोडासा जरी बदल झाला तरी ढोकळा बिघडतो. त्यामुळे आज अगदी परफेक्ट प्रमाणासहित तुम्हाला बाजारसारखा ढोकळा घरच्या घरी कसा करायचा ह्याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग करायची सुरुवात. मी स्वानंद जोशी. सॉफ्ट आणि स्पॉन्जी ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्रमाण. तर हे प्रमाण जरा जरी गडबडलं तरी ढोकळा बिघडू शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी जे प्रमाण सांगितलंय त्या प्रमाणानुसार करून बघा, अजिबात ढोकळा फसणार नाही. तर त्याच्यासाठी मी काय काय प्रमाण घेतलंय हे जसं जसं मी इन्ग्रेडियंट्स घालणार आहे तेव्हा तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. इथे आता मी घेतलंय सगळ्यात पहिले मिक्सर जार, त्यामध्ये मी घालणार आहे 1 वाटी पाणी. तुम्ही बघू शकता ही वाटी पूर्ण भरून मी पाणी घेतलंय आणि पुढचं जे काही माप आहे ते ह्याच वाटीने घेतलेलं आहे. 1 वाटी पाणी घेतलंय. त्याच्यानंतर मी इथे घेतले पाव वाटी तेल, रिफाईंड ऑइल आहे ते आपण ह्याच्यात घालूया. त्यानंतर त्याच वाटीने पाव वाटी घेतली आहे साखर. आता यामध्ये आपण ढोकळ्याचा सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत, ज्याच्यामुळे आपला ढोकळा सॉफ्ट स्पॉन्जी होणार आहे, तो आहे सायट्रिक ॲसिड. तुम्ही इथे बघू शकता मी अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घेतलाय. आपण जो चमचा रेग्युलर पोहे खायला वगैरे घेतो घरात, जो आपला रेग्युलर चमचा असतो त्या चमच्यानी हा मी चमचा घेतलाय, तुम्ही बघू शकता. तर ह्या चमच्यानी अर्धा चमचा घेतलाय सायट्रिक ॲसिड, ते आपण घालूया. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचंय. इथे मी घेतले हळद. आता ह्या मिश्रणामध्ये मी घालणार आहे अगदी 2 चिमूट हळद आहे. 2 चिमूटपेक्षा जास्त हळद आपल्याला याच्यात घालायची नाहीये, कारण बेकिंग सोडा आपण वापरणार आहोत आणि सोडा आणि हळद यांची रिॲक्शन होऊन लाल होतो ढोकळा, त्यामुळे हळद अगदी थोडी वापरायची आहे, रंगापुरेशी. तर अगदी 2 चिमूट मी हळद घातली आहे. आता मी ह्याचं झाकण लावून घेणार आहे आणि एकदा हे आपण ब्लेंड करून घेऊया.
इथे हे आपलं मिश्रण आता छान ब्लेंड झालंय. आता मी ह्याच्यात घालणार आहे बेसन पीठ. ज्या वाटीने आपण सगळं इन्ग्रेडियंट्स मोजून घेतले त्याच वाटीने 1.5 वाटी बेसन पीठ आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. पण सगळं बेसन पीठ आपण एकदम घालणार नाही आहोत, नाहीतर गुठळ्या होतील. आधी मी 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, ते आपण घालूया. वाटी छान गच्च भरून बेसन पीठ घ्यायचंय. एकदा आता आपण हे परत फिरवून घेऊया. आता ह्याच्यात मी हे जे राहिलेलं अर्धी वाटी बेसन पीठ आहे ते ॲड करणार आहे आणि परत एकदा छान ब्लेंड करून घेऊया. आपलं मिश्रण आता इथे छान सगळं मिक्स झालंय. तर आता हे जे मिश्रण आहे ते मी पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. मंडळी, तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता. इथे हे मला जरा थिक वाटतंय. काही वेळा बेसनावरती अवलंबून असतं ह्याच्यात पाणी किती घालायचं ते. तर खूप जास्त आता मी पाणी ॲड करणार नाही आहे, अगदी 1 ते 2 चमचे पाणी आपण फक्त ह्याच्यात ॲड करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता ही जी त्याची कन्सिस्टन्सी आहे परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. एवढंच आपल्याला हे ठेवायचं आहे. ह्याच्यापेक्षा हे घट्ट पण असता कामा नये आणि पातळ पण असता कामा नये. तर आता एक 5 मिनिटं आपण हे असंच साईडला ठेवणार आहोत. आणि त्याच्या आधी इथे मी घेतलाय अर्धा चमचा बेकिंग सोडा. बेकिंग पावडर घेतलेली नाही, बेकिंग सोडा घेतलाय. आणि ज्या चमचा मी मगाशी दाखवला जो चमचा त्यांनीच हे मापून घेतलंय. ते 1 चमचा पाणी मी ह्या सोड्यामध्ये पण घालून ठेवणार आहे. आणि हा असाच 2 मिनिटं आपण भिजत ठेवणार आहोत. आणि मग हे जे सोड्याचं पाणी आहे ते आपण ह्या मिश्रणात घालणार आहोत. डायरेक्ट सोडा ह्याच्यात घालायचा नाही, थोडंसं पाणी घालून मिक्स करायचा आणि मग घालायचा. आता हे दोन्ही आपण एक 2 ते 4 मिनिटं ठेवून देऊया असंच आणि मग मिक्स करूया. आपलं मिश्रण जोवर रेस्ट करताय तोवर मी इथे स्टीमरमध्ये पाणी ठेवलंय उकळायला आणि ह्याला आता छान उकळी आली आहे. तर आपण जी बेसिक तयारी आहे आता ती करून घेऊया. बेसिक म्हणजे काय, तर ताटलीला आपण आधी तेल लावून घेणार आहोत. Dhokla करण्यासाठी इथे मी ट्रे घेतलाय, त्याच्यात मी आता 2 चमचे तेल घालणार आहे.
आणि हे जे तेल आहे ते आपण पूर्ण ट्रेला छान लावून घेणार आहोत. आपलं मिश्रण इथे आता 5 मिनिटं रेस्ट झालंय. आता हा जो आपण पाण्यात भिजवून ठेवलेला सोडा आहे तो मी यामध्ये छान मिक्स करणार आहे. आणि आता हा आपण ह्या मिश्रणावर घालूया. तुम्ही इथे बघू शकता आपण सोडा घातल्याबरोबर लगेच ह्या मिश्रणाचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. हे असं छान पांढरं झालं पाहिजे सोडा घातल्याबरोबर. हे बघा, आणि हे मिश्रण फुलायला सुरुवात होते लगेचच. हलक्या हाताने ह्याला मिक्स करायचं आहे, खूप जास्त पण मिक्स करायचं नाही ह्याला. बघू शकता आपलं हे मिश्रण किती छान फुललं लगेच. ह्याचा रंग पूर्णपणे चेंज झालाय. आता आपण जो तेल लावून ठेवलेला ट्रे आहे ह्या ट्रेमध्ये हे मिश्रण ओतून घेऊया. आपलं स्टीमरमधलं पाणी आता उकळलंय, मी झाकण काढून घेतो. तुम्ही बघू शकता किती छान वाफ आली आहे. आणि हा जो ट्रे आहे तो आपण स्टीमरमध्ये ठेवणार आहोत. लगेचच मी झाकण लावून घेणार आहे आणि एक 12 ते 14 मिनिटं आपल्याला ह्याला छान वाफवून घ्यायचं आहे. आपण 14 मिनिटं वाट बघूया. एक 5 मिनिटं इथे झाली आहेत, मी झाकण उघडून घेतो. तुम्ही इथे बघू शकता आपली जी नाईफ आहे ती क्लीन आलेली आहे. आपला dhokla इथे झालाय. आता मी हा काढून घेणार आहे. आता हा जो dhokla आहे हा मी पूर्णपणे गार करून घेणार आहे आणि मग आपण ह्याला कट करून घेऊया. आपला dhokla जोवर थंड होतोय तोवर आपण त्याच्यासाठी तडका करून घेऊया. इथे मी कढलं तापायला ठेवलंय, त्यात मी घालणार आहे 4 चमचे तेल, छोटे 4 चमचे तेल घालायचंय. आपलं तेल इथे तापलंय. आता मी त्यात घालणार आहे मोहरी, साधारण 1 चमचाभर मोहरी घातली आहे आणि ती छान तडतडू द्यायची. आपली मोहरी इथे तडतडली आहे. आता मी ह्याच्यात घालायला घेतले 2 मिरच्यांचे तुकडे आणि कढीपत्ता, तर ते मी घालतो. एक पाव चमचा मी ह्याच्यात हिंग घालणार आहे. आता मी ह्यामध्ये घालणार आहे पाणी, एक पेलाभर पाणी घेतलंय.
आता मी घालणार आहे साखर. एक 4 चमचे साखर घेतली आहे, ती आपण घालूया. आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि ह्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. ह्याला आता उकळी आली आहे. आता मी गॅस बंद करतो आणि ह्याला आपण थोडंसं थंड करून घेऊया. आपला dhokla आता इथे गार झालाय, तर मी ह्याच्या ज्या कडा आहेत त्या सोडवून घेतो. आणि मी इथे ताट ठेवलंय, त्यावर तो आपण पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती जाळीदार, सॉफ्ट आणि स्पंजी झालाय आपला dhokla. आता मी हा कट करून घेणार आहे. आणि आता आपण ही जी फोडणी करून घेतली आहे ती आपण ह्या ढोकळ्यावरती घालूया. हे साखरेचं पाणी ढोकळ्यावर घातल्यामुळे ढोकळ्याचा बाण बसत नाही, dhokla खायला अगदी हलका लागतो. इथे तुम्ही हा dhokla बघू शकता किती जाळीदार, सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालाय तो. सगळीकडनं सारखी अशी जाळी पडली ह्याला. आता मी ह्यावर घालणार आहे थोडीशी चिरलेली कोथिंबीर. मंडळी, तुम्हाला आजची ही सॉफ्ट आणि स्पॉन्जी ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.